नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या एका मिनी व्लॉगमध्ये. आज आमच्या ऑफिसमध्ये इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशन होतं, मग त्यामुळे सर्वांना ट्रेडिशनल ड्रेस वेअर करायचे होते. पण सकाळपासूनच धोधो पाऊस लागला होता, म्हणून मग मी काही कॅन्सल केलं आणि सिम्पल हा व्हाईट कलरचा कुर्ता वेअर केलेला आहे. आणि घराच्या बाहेर निघते तर पावसात पाऊस तर खूप होता, पण रिक्षाला अशी भली मोठी लाईन लागलेली होती. मग काय, लाईनमध्ये मला उभं राहावं लागलं आणि बऱ्याच वेळाने एक रिक्षा आली. त्याच्यामध्ये पण रिक्षामध्ये बसल्यानंतर समजलं की आपण सुट्टे पैसेच नाही घेतलेले आणि सुट्टे पैसे नसले की रिक्षावाले दादा सकाळी सकाळी थोडं ओरडतात पण की तुम्हाला सुट्टे घेऊन बसायला काय होतं असं, कारण मग सकाळच्या धावपळीमध्ये त्यांच्याकडे पण तेवढा कमी वेळ असतो. मग काय, रिक्षावाल्या दादाने अशी जोरात रिक्षा फिरवली, पण माझ्या मनात एकच प्रश्न होता की दादा नक्की मला पैसे सुट्टे देतील की नाही आणि काय होईल, दादा ओरडतील का, हे सगळं प्रश्न माझ्या चाललं. हे सर्व विचार करत असताना समजत नव्हतं की आता सुट्टे भेटतील की नाही, पण तेवढ्यात बघितलं तर सिग्नल लागलेला होता पुढे. मग काय, सिग्नलवरती राग निघाला की हा सिग्नल तरी का लागतो, रोजचाच आहे यांचं आणि रोज मी निघाल्यावरतीच त्याला लागायचं असतं का, किंवा मी ऑटोमध्ये जेव्हा बसलेली असेल माझ्या वेळेतच हा सिग्नल लागतो का. आणि जेव्हा मग अशी ग्रीन लाईट बघितली तेव्हा थोडा जीवात जीव आला की आता जास्त वेळ नाही होणार. पण दादांनी दादांना म्हटलं दादा सुट्टे पैसे नाहीत आणि फायनली मला दादांनी सुट्टे पैसे दिले आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकतात. आणि काय मग प्लॅटफॉर्मकडे धाव घेतली. तुम्ही बघू शकता पावसामध्ये गर्दीमध्ये लोकांची सकाळची कशी धावपळ चालू आहे. आणि मग मला तिकीट काढायचं होतं, कारण माझा महिन्याचा हा जो पास आहे तो संपला होता. मग मी काय केलं, तिकीट काढलं आणि तिकीट काढत होते, तिथेही बरीचशी लाईन होती, पण ठीक आहे, मी लेडीज असल्यामुळे पहिला नंबर माझा आला आणि मला फायनली तिकीट मिळालं. नंतर मग बघितलं प्लॅटफॉर्मला एंट्री करण्यासाठी, तिकडे पण बघते तर काय अशी भली मोठी गर्दी, जिकडे बघावं तिकडे नुसती गर्दी आणि गर्दीच असते सकाळच्या वेळेला, नुसती धावपळ आणि धावपळच. मग मी येऊन पोहोचले प्लॅटफॉर्मवरती. लक पण एवढं छान आहे की जशी प्लॅटफॉर्मवरती खाली उतरत धावत धावत एंट्री केली, बघते तर काय प्लॅटफॉर्मवरती लोकलने एंट्री केली होती, जी आमच्या मुंबईची राणी आहे. मुंबईच्या राणीची प्लॅटफॉर्मला एंट्री झाली आणि तुम्ही प्लॅटफॉर्मला बघू शकता बायकांची किती गर्दी आहे. लेडीज डब्बासमोर तर अशी भयंकर गर्दी, बायका उभ्या असतात आणि त्या म्हणजे ट्रेनमध्ये चढण्यासाठी ती धावपळ चालू असते. फायनली ट्रेन थांबली आणि मी ट्रेनमध्ये चढली. मला नेक्स्ट स्टॉपलाच उतरायचं होतं, म्हणून मला या डोरपासून ते त्या डोरपर्यंत प्रवास करावा लागला. मध्ये खूप गर्दी असल्यामुळे धावपळ म्हणजे दमछाक होत होती माझी. आणि तुम्ही बघू शकता ट्रेनच्या लेडीज डब्यामध्ये किती गर्दी आहे. फायनली मी डोरपर्यंत कशी तरी पोहोचले आणि डोरमध्ये आणि मग जेव्हा बाहेरचं वातावरण पाहिलं, बाहेरची अशी मोकळी हवा आणि ट्रेनच्या जेव्हा गेटला उभं असतो तेव्हा खरंच अशी फ्रेश हवा लागते. आणि जो सकाळचा आपला थकवा असतो, जी आपली धावपळीमध्ये जो आपल्याला म्हणजे एक मूड आपला असतो तो असा फ्रेश होऊन जातो आणि आपण आपल्या ऑफिसच्या कामासाठी नव्याने अशी सुरुवात करतो. म्हणून पाच मिनिटं का होईना मी नेहमी ना प्लॅटफॉर्म येण्याच्या आधी प्लॅटफॉर्म येण्याच्या आधी मी गेटला थोडा वेळ थांबते, जेणेकरून माझा थकवा आणि मला थोडं फ्रेश वाटेल. आणि तुम्ही बघू शकता किती आनंद होतो. ट्रेनमध्ये असल्यावरती गर्दी असते, बायका असतात, त्यांचं बोलणं भांडणं सगळं चालू असतात. आणि त्याच्यानंतर मग ही जी ट्रेन होती, ज्या ट्रेनमधून मी उतरले, तिला मी म्हटलं बाय बाय, चला आता संध्याकाळी भेटू आपण, असं बोलून मग मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघाले. आता मी आमच्या ऑफिसपर्यंत वॉकेबल डिस्टन्स आहे तीन ते चार मिनिटाचा, तो करून मी आमच्या ऑफिसच्या बिल्डिंगच्या खाली पोहोचले आणि माझी कलिग पण मला भेटली. आणि हो, माझी जी छत्री होती ती काय मी ओली क झाली नाही आणि मी तिला ओलं होऊ दिलं नाही, मी छत्रीच ओपन नाही केली. बरा पाऊस येत होता तरी मग थोडं मी ॲडजस्ट केलं आणि छत्री ओली नाही होण्या झाली, त्याचा आनंद तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता. आणि मग हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते आहे, कारण मी आता ऑफिसमध्ये पोहोचलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.